मॅडम, मुझे मराठी नहीं समझती, आप हिंदी में बात करो. मैं मराठी नहीं हूँ, मुझे मराठी नहीं आती, हिंदी में बताओ, अशी एक ना अनेक मराठी विरुद्ध परप्रांतीय वादाची उदाहरणं आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यानंतर आता मुंबईत पुन्हा एकदा मराठी विरुद्ध परप्रांतीय असा संघर्ष उफाळून येण्याची शक्यता आहे. नेमका हा वाद काय आहे तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच जर तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. मुंबईला आई मानणारे अनेक परप्रांतीय, उत्तर भारतीय, गुजराती गुण्या गोविंदाने मुंबईत राहत आहेत. शेजारच्या गुजराती परिवाराला जीव लावणारा, आपल्या भावापेक्षा मोठा भाईला शेजारच्या भैयाला मानणारा मराठी माणूस सुद्धा इथे आहे. वेळ प्रसंगी जात पात, धर्मपंथ, भाषाभेद हे काहीही न मानता एकमेकांच्या हाकेला धावणारा मुंबईकर इथे आहे. जेव्हा निवडणुका जवळ येतात, राजकारणी मतांचं गणित मांडू लागतात, तेव्हाच या सगळ्या अस्मितांना टोक येतं. मराठी विरुद्ध अमराठी वाद निर्माण केला जातो. मुंबईत मराठीचा पहिला अधिकार अमान्य करण्यापर्यंत किंवा चॅलेंज करण्यापर्यंत मजल जाते. मतांची आकडेवारी बघून कोणत्या अस्मितांना जास्त फुंकर घालायची हे राजकीय पक्ष ठरवतात. या मायानगरी देशभरातील लाखो लोक दररोज आपली स्वप्न घेऊन दाखल होतात. त्यातही उत्तर भारतातून येणाऱ्या गाड्यांचं प्रमाण जास्त. अगदी मणिपूर, आसाम, बंगालपासून काश्मीर ते केरळ, जो आला त्याला या शहराने आणि मराठी माणसानं आपलं मानलं. छोट्या मोठ्या आगळीकीकडे दुर्लक्ष करत सामावून घेतलं. पण हळूहळू या महानगराची स्कायलाईन बदलू लागली, चेहरा मोहरा बदलू लागला, परप्रांतीय टक्का वाढत गेला, मराठी टक्का कमी होत गेला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनेकदा मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी लढा दिल्याचं पाहायला मिळतं. मराठी भाषेतील पाट्या असोत किंवा अमराठीने महाराष्ट्रात मराठी भाषेत संवाद करावा असा आग्रह असो, मनसे नेहमीच मराठीसाठी अग्रेसर राहिलीये. नुकत्याच पार पडलेल्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी मनसैनिकांना आदेश दिला आणि त्यानंतर सर्वच मनसैनिक कामाला लागले. प्रत्येक बँकेत जाऊन तिथे मराठी भाषा वापरली जाते की नाही हे तपासण्यासाठी मराठी पठ्ठे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर राज ठाकरे यांनी आता हे आंदोलन थांबवण्यात काही हरकत नाही असे म्हणत आंदोलनाला स्वल्पविराम दिला.
महाराष्ट्र सैनिकांनो, तुर्तास आंदोलन थांबवा, पण या मुद्द्यावरचं लक्ष हटू देऊ नका. सरकारलाही माझे सांगणे आहे की परत कुठे नियम पाळला जात नसेल आणि मराठी माणसाला गृहीत धरलं जात असेल किंवा अपमान केला जात असेल तर पुन्हा तिथे माझे महाराष्ट्र सैनिक त्यांच्याशी चर्चा करायला अवश्य जातील, असे ट्विट राज ठाकरे यांनी केले होते. त्यानंतर बँकेतील आंदोलन थांबले खरे, पण आता एक नवा मराठी आणि परप्रांतीय वाद उफाळून आलाय. निवडणूक आयोगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची मान्यता रद्द करावी यासाठी उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख sunil shukla यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. उत्तर भारतीय विकास सेनेच्या या भूमिकेनंतर मनसेकडून जाहीर इशारा देण्यात आलाय. मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी एक्सवर पोस्ट करून जाहीर इशारा दिलाय. कुठला तरी भैया म्हणे कोर्टात गेला आहे की मनसेची मान्यता रद्द करावी, मराठी माणसाचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैये प्रयत्न करणार असतील तर भैयांना मुंबईत महाराष्ट्रात राहू द्यायचं का यावर विचार करावा लागेल, असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. थेट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पक्ष म्हणून मान्यता रद्द व्हावी यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाल्याने मनसेकडून सुद्धा प्रतिक्रिया उमटू शकते. हिंदी भाषिकांवर मनसे कार्यकर्ते हल्ले करतात, राज ठाकरे यांच्या भडकाऊ भाषणामुळे हल्ले होतात असं याचिकेत म्हटलंय. मुंबईतील रहिवासी आणि महाराष्ट्रात नोंदणीकृत राजकीय पक्ष उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष sunil shukla यांनी न्यायालयात याचिका दाखल केल्यामुळे आता या घटनेने महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापणार आहे. चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षाचे खासदार राजेश वर्मा यांनी हिंदी भाषिकांवरील हल्ल्याचा मुद्दा संसदेत उपस्थित केल्याचं पाहायला मिळालं होतं. sunil shukla यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूया. राजसाहेब ठाकरे, तुम्ही हिंदूंना मारायचा आदेश दिलाय असं वाटतं. तुम्ही केवळ उत्तर भारतीयांचे नव्हे तर मराठी लोकांचेही विरोधक आहात, म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात जाऊन याचिका दाखल केली आहे. तुम्ही संविधानाचे उल्लंघन करू शकत नाही, हिंदूंना तुम्ही मारू शकत नाही, असं sunil shukla यांनी म्हटलंय. आम्ही तुमचा विरोध करतो, निंदा करतो आणि सुप्रीम कोर्टातून तुमच्या विरुद्ध आदेश आणणारच, असा इशारा sunil shukla यांनी दिलाय. तर सध्या मराठी आणि परप्रांतीय असा वाद रंगत असताना आता sunil shukla यांनी ही याचिका दाखल केली आहे. त्यामुळे आता मनसे कार्यकर्ते आक्रमक होताना सुद्धा पाहायला मिळतंय. आता हे प्रकरण पुढे नेमकं कोणत्या दिशेने वळण घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाबाबत आणि मनसेच्या भूमिकेबाबत, त्यासोबतच या याचिकेबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.